Hello guys, good morning. तर आता आज आहे एक नवीन व्लॉग. तर आज आपण जाणार आहोत राणीच्या बागेत, because आज अ, मम्मीची मम्मी मुंबईला आली आहे पहिल्यांदा आणि आम्ही गावावरून मुंबईला कालच आलो आहोत. तर तिला असं सगळी मुंबई अशी फिरवायची. ह्याच्या पुढे सुद्धा अजून एखादा फिरायचा ब्लॉग येईल आपला. तर अ, आता आपण जाणार आहोत राणीच्या बागेत. तर आज तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर गाईज, इथे की नाही खूप मोठा प्रॉब्लेम झाला. ॲक्च्युली काय झालं की इथे व्हिडिओज काढायला अलाउड नव्हतं त्या, पण हां पण इथे फोटोज काढायला अलाउड होतं. त्यामुळे म्युझियममध्ये मला जेवढे जेवढे चांगल्या वस्तू वाटल्या तेवढ्या तेवढ्या वस्तूंचे मी फोटोज काढले. काही काही वस्तू दाखवायला आल्या नाही आहे, त्यामुळे त्याच्यासाठी मी पहिलंच तुम्हाला सॉरी म्हणते. तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या एकदम भरपूर अशा वस्तू होत्या. तसेच इथे म्युझियम जे आहे ते पुराण्या जमान्यामधल्या ज्या प्राचीन काळातील ज्या वस्तू असतात ना ते होत्या. तर हे म्युझियम ॲक्च्युली दीडशे वर्षां जुनं आहे आणि ह्या ज्या इथे गोष्टी आहेत त्या शंभर एक वर्ष जुन्या तर असतीलच. तिथे दगडांवरती नक्षीकाम केलेलं आहे. परत इथे एक छोटे छोटेसे असे विलेज बनवले आहे, तयार केलेले आहे. त्या विलेजमध्ये काय काय चालतं हे त्यांनी त्या छोट्या छोट्या मॉडेलमधून दाखवून दिलेलं आहे. इथे अनेक प्रकारच्या तलवारी होत्या. परत हा शिवाजी महाराजांचा आसन होता. परत इथे अजूनही खूप काय काय होतं. इथे परत तसेच परत विलेज होते. हे एक मंदिर होतं आणि हे मंदिरसुद्धा एक खूप जास्त छान दिसत होतं, त्यामुळे मी ह्याचा देखील फोटो काढला. आणि इथे आता एक देवीचा फोटो आहे.
तर गाईज, आता हे काका आहेत ज्यांनी आपल्याला पूर्ण म्युझियमचं टूर करून दाखवलं. ते आपले नातेवाईकच आहेत ज्यांनी म्हणजे या म्युझियममध्ये ते काम करतात आणि यांनी आपल्याला पूर्ण म्युझियमचं टूर वगैरे करून दाखवलं आणि त्यांनी खूप छान प्रकारे आपल्याला सगळ्या गोष्टींची माहिती वगैरे सांगितली. तर मजा आली काका तुम्हाला?
मजा आली ना, मला मजा आली ना.
आम्हाला पण आली मजा.
कसं वाटलं म्युझियम तुम्हाला?
मस्त.
मस्त ना?
ठीक आहे काका.
पुन्हा भेटा.
हा ठीक आहे.
पुन्हा भेट द्या म्युझियम.
हां हां.
गाईज, पूर्ण आता म्युझियम आपलं फिरून झालेलं आहे. म्युझियम फिरून झाल्यानंतर आता आम्ही कॅफेमध्ये जाऊन आलेलो आहोत आणि घरून मम्मीने डबा पॅक करून आणला आहे. तर आता आम्ही ते जेवणार आहे आणि मग आपण जाऊया राणीच्या बागेत.
तर काय तिथे ओळख करून देते, ही आहे मम्मीची मम्मी आणि आता आम्ही जेवत आहोत.
तर गाईज, आता आपण एंटर केलेला आहे राणीच्या बागेमध्ये. तर स्टार्टिंगलाच इथे आपल्याला एक काळा घोडा असं दिसत आहे आणि आता स्टार्टिंगला तसं घोडा वगैरे दिसलाय. तर आता आपण पुढे जाऊन प्राणी बघू. Guys, हा बघा इथे आहे मॅप राणीच्या बागेचा पूर्ण. Guys, इथे आहे मोगली the cartoon. तर चला आपण पुढे जाऊया. तर गाईज, इथे हे लिहिलेलं इथे अस्वल आहे, पण इथे अस्वल आहे की नाही काय माहिती नाही. आता सध्या तरी तो काही दिसत नाहीये इथे अस्वल. आता आपण बघूया पुढे कोणता प्राणी दिसतोय का. तर काय हे बघा, इथे अस्वल आपल्याला दिसलेला आहे, पाण्यामध्ये मस्ती करतोय ते बघा. तर हे बघा गाईस, इथून सुद्धा अस्वल दिसतोय आपल्याला. तर गाईज, हे बघा इथे वाघ आहे आणि वाघ बघण्यासाठी स्पेशली किती जास्त गर्दी आहे. जस्ट बघा किती जास्त गर्दी आहे इथे. हा, दोन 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 आहेत अम्मा, दोन दोन आहेत. ते बघ तिकडे समोर स्ट्रेट. चालतोय बघ कसा. तर गाईस, ते बघा तिथे टायगर दिसतोय कसा चालतोय हळू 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 हळू. दिसला. अरे मम्मा, आपण मागे आलो तेव्हा इथे होता ना जवळ, एकदम घास खात होता. आला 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 आला. येतोय, येतोय. इथे, इथे. तेव्हा, तेव्हा. ए, दुसरा पण आला. तर गाईस, हे बघा इथे दोन दोन टायगर आहेत, तसा जंप वगैरे करतायत बघा. भाई साहब. आला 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 आला.
तर गाईज इथे आहेत आता मंकी, पण हे सगळेच मंकी झोपलेत का काय माहिती. सगळेच त्या साईडचे पण मंकी झोपलेत आणि इकडचे पण मंकी झोपलेत. हे बघा इथे पण अ, आता मंकी उठले आहेत आणि तो मंकी चालतोय, पळाला गेला आणि परत झोपला. गाईस नुसतं त्या माकडांकडे बघा ते काय करतायत. <laughs> पप्पा इथे बघा गाईस, ते किती क्यूट आहे पिल्लू त्याचं, छोट छोटस, किती क्यूट क्यूट. तर गाईस इथे बघा खूप सारे डिअर्स आहेत. एक स्पॉटेड डिअर आहे, परत ब्रेकिंग डिअर आहे, अ, बाराशिंगा आहे, तसेच अजून एक अजून एक आहे. एकाच ह्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रजाती आहेत. ते बघा त्या साईडला देखील आहेत, तिकडे तिकडे देखील खूप सारे डिअर आहेत, तिथे पण खूप सारे डिअर आहेत, पाण्यात सुद्धा डिअर आहेत. तिकडे तर अ, एक छोटी छोटी पिल्लं पण आहेत डिअर्सची, ते बघा तिथे. आणि कावळे पण त्यांच्या पाण्यामध्ये नाचतायत, त्यांना त्रास देत आहेत.
गवत खातात बघ. अरे.
तर गाईज आता आपण आलेलो आहोत पेंग्विन बघण्यासाठी. Let's go. तर गाईज ते बघा तिथे पेंग्विन आहे, पोहतोय ते बघा. तिकडे पण आहे आणि तिथे सुद्धा पेंग्विन आहेत खूप सारे, ते आपल्याला पुढे गेल्यावरती दिसतीलच. तिथे तर खूप सारे पेंग्विन्स आहेत. किती छान आहेत ना पेंग्विन्स. गाईज आता आपण आलेलो आहोत बर्ड्स बघण्यासाठी आणि इथे वेगवेगळ्या प्रजातीचे बर्ड्स आहेत. इथे पक्ष्यांचे नंदावन बर्ड पॅराडाईज असं लिहिलेलं आहे. आणि आता आपण जाऊया आतमध्ये आणि कोणत्या कोणत्या प्रजातीचे कोणते कोणते पक्षी आहेत ते बघूया. तर गाईज इथे ना धनेश नावाचा एक पक्षी आहे, धनेश नावाचा, ते बघा तिकडे धनेश नावाचा एक पक्षी आहे. तर गाईज हे बघा आता इथे आपल्याला पोपट सुद्धा दिसलेले आहेत आणि पोपटांसाठी किती छान अशी व्यवस्था केली आहे खाली बघा, खेळायला किती छान छान असं हे केले. आणि इथे खूप सारे पोपट आहेत पण.
इथे सुद्धा पोपट आहेत. या पोपटांचं नाव आहे सैन्य मकाऊ. हे किती मोठे पोपट आहेत हे बघा फक्त. किती सुंदर असे आणि मस्त असे पोपट आहेत तिथे. मकाव. तर काय हे बघा, इथे राखाडी पोपट नावाचे पोपट आहेत. ते सुद्धा किती छान आहेत ते बघा. राखाडी पोपट हेच आहे तिथे पण. तर गाईस, इथे आता आहे टर्टल, कासव. तिकडे हात लावू शकतो, कासव आहे तिथे. तर गाईज, आता आपण चाललेलो आहोत मगर बघण्यासाठी खाली. तिथे नुसतं पाणीच पाणी आहे. मगर दिसतील की नाही काय माहिती. मगर मगर. तर गाईस, ते बघा तिथे मगर, दोन दोन मगर आहेत तिथे दिसतायत. ते चालतायत सुद्धा हळूहळू हळूहळू. तर गाईज, आता आपण चाललेलो आहोत पानपक्षी बघण्यासाठी. अ, बघूया आता इथे पानपक्षी आहेत की नाही. पुढे बघा, पुढे पुढे पुढे. भाई साहब. गाईज, ते बघा तिथे किती पक्षी आहेत. हे आहेत पान पक्षी. या पक्षीचं नाव तर माहिती नाही मला, पण आहेत पक्षी हे. किती मोठे ते बघा पप्पा तिथे खाली तिकडे त्या साईडला, त्या साईडला खाली पण खूप सारे पक्षी आहेत. पक्षी आहे तो. हे बघा, इथे पण आहे एक पक्षी, ब्लॅक आणि व्हाईट. आणि तिथे तो I think so बगळा आहे. बगळा आहे तो काय काय माहिती ते. पण किती मोठे मोठे पक्षी आहेत. समर्थ. गाईस, ते बघा, त्या पक्षीने मासा पकडलाय तोंडात. मासा आहे त्याच्या तोंडात. मासा. आणि वरती तर खूप सारे नेस्ट केलेत त्यांनी आकाशात. वरती झाडांवरती ऑलमोस्ट सगळे त्यांचीच नेस्ट आहे. जिकडे बघू तिकडे नेस्टच नेस्ट आहेत.
आई कुठे? तर काय आता आपण पूर्ण राणीच्या बागेचा टूर करून घेतलेला आहे आणि ह्या टूरमध्ये एखादा प्राणी पक्षी आपल्याला बघायला मिळाला नाही, जसं की हत्ती, सिंह, परत चित्ता वगैरे असे पक्षी आपल्याला काही बघायला मिळाले नाहीत. आणि तुम्हाला कोणता पक्षी आवडतो तो कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या लास्ट आपण अं, काय बघितलं तर पान पक्षी असे आपण पक्षी बघितले आणि ब्लॉग आपला इथेच थांबतो. तर thank you for watching.